नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तारक मंत्राचं तीर्थ कसं बनवायचं हा प्रश्न बहुतेक जणांनाच असतो. त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तारक मंत्राच्या तीर्थाचे काय फायदे आहेत? तारक मंत्र हा एक प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने मनातील भीती नष्ट होते आणि सर्व कामे पूर्ण होतात आणि आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. मृत्यूचे भय नष्ट होते. स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो आणि संकटातून पण सुटका होते. स्वामी समर्थ महाराजांची कृपा राहते. तारक मंत्राचं तीर्थ बनवण्याची काही पद्धत आहे बघा. आपण आपल्या देवघरासमोर बसावे, एका पेल्यात पाणी भरून घ्यावे. पेल्यात आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि एक अगरबत्ती जरूर लावावी. तारक मंत्र म्हणण्याच्या अगोदर दिवा लावावा. हात पाण्यावर ठेवून 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर अगरबत्तीची जी पडलेली रक्षा असते थोडीशी, ती आपण कपाळावर लावावी आणि इथे गळ्याला लावावी. चिमूटभर रक्षा ती पाण्यात पण टाकावी आणि हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावे. थोडेसे घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. तारक मंत्र पाणी बनवण्याचे काय फायदे आहेत बघा. मनातील भीती नष्ट होते, सर्व कामे पूर्ण होतात, आयुष्यात कशाची कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते, swaminchi कृपा होते. तारक मंत्राचं पाणी बनवताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्या. तारक मंत्राचं पाणी बनवताना मन एकाग्र आणि भावपूर्ण असावं. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. तोपर्यंत ग्लासवर आपण हात ठेवावा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणे खूप महत्वाचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी घ्यावे आणि घरातील चारी कोपऱ्यात शिंपडावे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती हवी असेल तर स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्राचं तीर्थ बनवून नियमितपणे घ्यावे. तारक मंत्राच्या पठण आणि याच्यात मानसिक शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होतात बघा. तारक मंत्राच्या पठणाने शारीरिक मानसिक आरोग्यावर खूप चांगले परिणाम होतात, सकारात्मक परिणाम होतात. या मंत्राच्या पठणामुळे मनातील भीती जाते, चिंता जाते, नकारात्मक विचार दूर होतात. या मंत्राच्या पठणाने मन शांत आणि स्थिर होते, आत्मविश्वास वाढतो, जीवनात सकारात्मक दृष्टिकोन निर्माण होतो. शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होतो?
या पठणामुळे रक्ताभिसरण सुधारते, हृदयरोग, मधुमेह, उच्च रक्तदाब यासारख्या विकारापासून बचाव होतो. या मंत्राच्या पठणाने रोगप्रतिकार शक्ती वाढते. तारक मंत्राचं तीर्थ आता किती वेळा घ्यावं हा पण प्रश्न आहे बघा. तारक मंत्राचं तीर्थ तुम्ही रोज किंवा आठवड्यातून एकदा दोनदा आपण बनवून घेऊ शकता. तुमच्या गरजेनुसार हे तीर्थ बनवून घेऊ शकता. तारक मंत्राचं तीर्थ कोण कोण घेऊ शकतं? तारक मंत्राचं तीर्थ कोणीही घेऊ शकतं. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी हे तीर्थ लाभदायकच आहे. तारक मंत्राचं तीर्थ कुठे ठेवावं? तुम्ही तुमच्या पूजा घरात किंवा घरातील कोणत्याही पवित्र ठिकाणी हे तीर्थ ठेवू शकतात. तीर्थ कसे वापरावे? तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही पिऊ शकतात किंवा आपल्या अंगावर आपण शिंपडू पण शकतात. तुमच्या गरजेनुसार हे तीर्थ आपण वापरू शकतो. जीवनात सकारात्मक बदल जाणवून घेतात. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचं तीर्थ अत्यंत शक्तिशाली साधन आहे, जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणू शकते. 11 वेळा तारक मंत्र म्हणावा. नंतर तुम्ही तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना हे तीर्थ देऊ शकता. माझी झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.